नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मी Harsha Chaudhari तुमचे खानदेशी तडक्यामध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण झणझणीत अशा रेसिपीज करणार आहोत. मस्त मसालेदार अशा खानदेशातील चविष्ट आणि प्रख्यात अशा रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यासुद्धा 3 प्रकारची रेसिपी आपण आज करणार आहोत. आणि एक रेसिपी अशी आहे की तुम्ही ते इन्स्टंट करू शकता, कारण आपल्याला गेस्ट आले कधी तर आपल्याला सुचत नाही तर आपण काय करावे, पण अशी झणझणीत चमचमीत आणि चविष्ट अशी रेसिपी आहे एक, ते तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्ही नक्की बघा, तिघही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि आवडल्यास मला कमेंटद्वारे नक्की कळवा तुम्हाला कशा वाटल्या. चला तर आपल्या रेसिपीकडे वळूया आपण. रेसिपी करण्याआधी बघा, तुम्हाला मी मगाशी सांगितलं आपण आज कुठल्या रेसिपी करणार, मसालेदार झणझणीत अशा खानदेशी रेसिपी आज आपण करणार आहोत. पण प्लीज प्लीज तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला पूर्ण रेसिपीज कशा बनवल्या या पूर्ण समजतील. सुरुवात आधी आपण पातोड्यांपासून सुरुवात करूया. त्याकरता मी 4 ते पळी तेल घातलेलं आहे, त्यात मी जिरं, मोहरी आणि लसूण अद्रकची पेस्टसुद्धा घातलेली आहे. ते घातल्यानंतर आपण यात 1 ग्लास भरून पाणी घालणार आहोत. त्यानंतर यात चवीनुसार आपण तिखट घालायचं, हळद घालायची, धनापूड आणि मीठ आपण चवीनुसार वापरायचं. मीठ पुरेसं होणं गरजेचं आहे, कारण अळणी पातोडी ही चविष्ट लागत नाही, त्यामुळे मीठ हे थोडं आपण व्यवस्थितच त्यात घालायचं. आणि मीठ चेक करायचं असलं तर थोडं पाण्याची आपण चव घ्यायची, जर खारट वाटत असलं पाणी तर त्यात मीठ हे पुरेसं होत असतं. शिजायला लागलं पाणी की यात आपण बेसन वरून घेणार आहोत. ज्या प्रकारे आपण पिठलं वरतो त्या प्रकारेच आपण बेसनसुद्धा यात वरून घेणार आहोत, जेणेकरून पातोडीचं बेस तयार व्हायला हवा. छान झालेला आहे बघा. यात जास्त प्रमाणात आपल्याला जास्त पीठ घालायचं नाही, घट्ट करायचं नाही, मीडियम ठेवायचं आहे पातोडीचं हे पीठ आपल्याला. छान मीडियम झाल्यानंतरच आपण पातोडी ही चविष्ट लागत असते. बघा या प्रकारे मस्त वरून झालेला आहे आणि जराही गाठी राहिलेला नाही, छान प्लेन झालेला आहे, छान प्लेन मिक्स झालेला आहे. चेक करण्यासाठी आपण हात लावून बघायचा, हाताला चिटकत नसेल तर समजायचं की बेसन छान शिजून तयार झालेलं आहे. शिजलेलं नसेल तर पातोडी ही भाजीमध्ये तुटत असते, म्हणून आपण हे व्यवस्थित हे शिजवून घेणार आहोत, म्हणजे फ्राय करून घ्यायचं. या प्रकारे आपण बेसन एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्या गाठी असतात त्या होत नाही आणि पातोडी थापायला आपल्याला ही सोपी जाते. बघा या प्रकारे मस्त असं एकजीव झाल्यानंतर आपण कागदानेच थापून घ्यायचं हे, जेणेकरून हाताला चटका लागत नाही, कारण गरम असल्यामुळे हाताला फार चटका लागत असतो आणि हे गरम गरमच करणे गरजेचं असतं. गार झाल्यानंतर याच्या पातोड्या बनत नाही. बघा या प्रकारे छान अशा आम्ही पातोड्या करून घेतलेला आहे. आता आपण त्याचा शेप कापून घ्यायचा. मसाला करण्यासाठी बघा मी 4 ते 5 कांदे घेतलेले आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, खोबरं आणि लसूण.
या प्रकारचे सर्व मिरच्या मी चपाटा मिरच्या वापरलेल्या आहेत. या मी 10 मिरच्या घेतलेल्या होत्या चपाटा आणि 5 कांदी, अर्धी वाटी खोबरं आणि लसूण अद्रक. या प्रकारे सर्व आपण हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. यात मी 1 चमचा भरून धनापूड घातलेली आहे, अर्धा चमचा आपण मसाला घालायचा आणि हे जिन्नस सर्व आपण व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. बघा या प्रकारे. तर आपण मस्त मसाला फ्राय करून घेणार आहोत. हे बेसिक आहे, ते आपल्याला सर्वांनाच माहिती आहे आपण मसाला कितपत फ्राय करायचा आणि कसा प्रकारे फ्राय करायचा. तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते, जिथपर्यंत साईडला तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला आपण हा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा, जेणेकरून भाजीला पण रुचकर अशी चव येत असते. म्हणून मसाला पण आपण व्यवस्थित हा भाजणे गरजेचा असतो. म्हणूनच मी मगाशी तुम्हाला सांगितलं की मस्त अशा मसालेदार भाज्या आपण करणार आहोत, मस्त झणझणीत चमचमीत अशा भाज्या आपण आज करणार आहोत. त्यातलीच ही एक पातवडीची भाजी. आता यात मी मस्त पाणी घातलेलं आहे. आता आपण एक पाणी त्यात मिक्स करून घ्यायचं. थोडीशी हळद घालणार आहे मी यात. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आपण आणि मीठ घालून भाजी शिजवून घ्यायची. शिजल्यानंतर आपण यात पातोळी टाकून घ्यायची. हे बघा या प्रकारे भाजी मस्त शिजलेली आहे. त्यानंतर आपण यात पातोळी टाकून घ्यायची. त्या कशी वाटली तुम्हाला पातोळ्यांची भाजी मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता आपण पनीरची भाजी करूया. पनीरची भाजीचे बघा मी पनीरचे छान असे काप करून घेतलेले आहेत आणि मी तळून सुद्धा घेतलेले आहे. तळलेले पनीरसुद्धा फार खुसखुशीत आणि मऊसूद लागतात खायला. मॅक्सिमम पनीरच्या भाजीमध्ये पनीर हे न तळताच घातलेले असतात, पण तुम्ही तळून घाला, अजूनच रुचकर वाटते भाजी खायला. मसाला बघा मी भाजीसाठी काढलेला मसाला 4 ते 5 मी टपाटा मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर कांदी 4 ते 5 आणि मी तीळसुद्धा घेतलेले आहे 1 चमचा. त्यानंतर लसूण, अद्रक आणि खोबरं या प्रकारचं पूर्ण आपण मसाल्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. त्यात मी तुम्हाला पूर्ण डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सर्वात आधी मी 4 ते 5 पळी तेल घातलेलं आहे. त्यात आपण जिरं आणि मोहरी घालायचं आणि मसाला त्यात व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचा. मसाला कसा फ्राय करायचा हे तुम्हाला मी मगाशी सांगितलं आहे. यात मी 2 चमचे धनापूड घातलेली आहे, तिखट मी 1 चमचा भरून घातलेला आहे आणि मी खडा मसाला घातलेला आहे 1 चमचा भरून. या प्रकारे पूर्ण मसाले घातल्यानंतर आपण मसाला हा व्यवस्थितरित्या फ्राय करून घेणार आहोत. म्हणजेच तेल सुटे तोपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचं. यात आपल्याला थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे, कारण हळद ह्या प्रत्येक मसाले भाजीमध्ये फार गरजेची असते आणि ती घालायचीच. मग या प्रकारे मस्त असं मसाला पूर्ण फ्राय झालेला आहे. चमचा सुटायला लागला आणि साईडला तेल सुटायला लागलं की समजायचं की मसाला छान असा फ्राय होऊन तयार झालेला आहे आणि कलरसुद्धा बदलतो बरं का मसाल्याचा. या प्रकारे मी यात थोडं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर सुद्धा आपण 3 ते 4 मिनिटं हे पाणी शिजू देणार आहोत. त्यानंतरच आपण यात पाणी घालायचं आणि पनीरसुद्धा टाकायचे. बघा या प्रकारे मस्त झाल्यानंतर आपण 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर यात आपण पुरेसं असं पाणी घालणार आहोत.
पाणी घातल्यानंतर आपण यात शेवटी पनीरसुद्धा घालायचे. पूर्ण भाजी शिजल्यानंतर आपण यात पनीर घालायचे. यात चवीनुसार आपण मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर भाजीला छान अशी उकळी आल्यानंतर आपण यात पनीर टाकून घ्यायचे. या प्रकारे मस्त असा पनीर मसाला आपला तयार झालेला आहे. खानदेशी स्टाईलमध्ये मी पनीर मसाला बनवलेला आहे. छान झणझणीत चमचमीत असा पनीर मसाला आपला तयार झालेला आहे. थोडी कोथिंबीरसुद्धा आपण यात वरच्या बाजूने घालायची, जेणेकरून दिसायलाही खूप सुंदर दिसते भाजी आणि खाण्यालाही छान रुचकर वाटते, म्हणून कोथिंबीर आपण वरच्या बाजूने टाकून घ्यायची. तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंटद्वारे कळवत चला. माझे व्हिडिओ शेअरसुद्धा करत चला, लाईकसुद्धा करा. बघा या प्रकारे मस्त असा आपला पूर्णपणे पनीर मसाला हा तयार झालेला आहे. आता आपण आपल्या शेवभाजीकडे वळूया. शेवभाजीसाठी लागणारं साहित्य बघा, मी 4 ते 5 काजू घेतलेले आहे, बदाम, अद्रक, लसूण, मी 2 चमचे धने घेतलेले आहेत, 1 चमचा मगज घेतलेला आहे, 1 चमचा गोडाचा मसाला, 2 टमाटर आणि अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. मी यात काश्मीरी मिरचीचा वापर केलेला आहे. काश्मीरी मिरचीमुळे भाजीला छान असा लालसर रंग येत असतो, म्हणून मी हे काश्मीरी मिर्च वापरलेली आहे. यात आपण साधारणतः 4 ते 5 पळी तेल टाकणार आहोत. लागल्यास आपण वरच्या बाजूने तेल घालू शकतो. त्यानंतर आपण यात जिरं मोहरीची फोडणी घालायची आणि मसाला छान बारीक केलेला असला तो आपण यात टाकून घ्यायचा. मसाला पूर्णपणे फ्राय होईल तोपर्यंत आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा. यात मी 1 चमचा भरून गोडाचा मसाला घातलेला आहे, त्यात मी 2 चमचे तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा भरून हळद घातलेली आहे. या प्रकारे मसाला पूर्ण लालसर होईल तोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. यात थोडं तेल कमी वाटतं आहे म्हणून मी थोडंसं तेल यात अजून घालणार आहे, कारण तेल जर कमी पडत असेल तर मसाला व्यवस्थित फ्राय होत नाही. जर आपल्याला instant shev bhaji बनवायची असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि ही भाजी करायला वेळही लागत नाही. आपण 15 मिनिटांमध्ये ही भाजी इझिली तयार करू शकतो. बघा या प्रकारे मसाला मस्त असा लालसर झालेला आहे आणि छानसं तेलही सुटलेलं आहे बघा मसाल्याला. बघा यात मसाला थोडा जास्त झालेला आहे तर आपण थोडा काढून घ्यायचा किंवा आपण दुसऱ्या दिवशी वापरू शकतो, म्हणून मी मसाला थोडा हा काढून घेतलेला आहे आणि यात मी थोडासा लोणी घातलेला आहे. लोण्यामुळेच भाजी छान टेस्टी आणि चविष्ट लागत असते खायला. या प्रकारे मस्त असा लोणीसुद्धा त्यात मिक्स झालेला आहे. आता आपण यात पुरेसं पाणी टाकून घ्यायचं. बघा यात थोडं पाणी घातल्यानंतर आपण 2 ते 3 मिनिटं शिजू द्यायचं आणि मग पुरेसं पाणी यात टाकून घ्यायचं. यात आपण गरम पाण्याचा वापर करायचा. यानंतर आपण थोडं चवीनुसार यात मीठ टाकायचं.
छान अशी उकळी आल्यानंतर आपण 10 ते 15 मिनटं भाजी छान सिम गॅसवरती शिजवून घ्यायची. त्यानंतर आपण यात शेव घालायचे. यात थोडासा कस्तुरी मेथीचा मी वापर केलेला आहे, त्यामुळे भाजी खायला अजून रुचकर वाटत असते. या प्रकारे भाजी शिजून तयार झालेली आहे. मी आता तर यात शेव टाकून घेणार आहे बघा, आणि यावरती थोडी कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहे. इन्स्टंट शेवभाजी आपली छान प्रकारे तयार झालेली आहे. माझ्या तिघं रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि माझ्या नवीन नवीन रेसिपी बघत चला. धन्यवाद.